नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रानात आलेलो आहे आणि मस्त असं सगळीकडे हिरवगार रान झालेलं आहे. हा एका नाही काळा घेवडा आहे आणि एकदम हिरवा असा गार. इकडं वरच्या वावरात बघा वरून घेवडा केलेला आहे, म्हणजे आता सराई चालू झालेली, तो सुद्धा काळा घेवडा काढायला आलेला आहे. काळ्या घेवड्याच्या आपण शेंगा नेणार आहे आणि मस्त असा का नाही आपण चुलीवरती का नाही झणझणीत असा का नाही काळ्या घेवड्याचा ना मसाले भात बनवणार आहे. जसा की आपण बाकीचं काही पदार्थ घालून ना मसाले भात बनवतो का नाही, त्याच पद्धतीने देशी काळ्या घेवड्याचा जर मसाले भात बनवला ना एकच नंबर चव देतो बघा. तर बघा आता ह्या झाडाला इतक्या मस्त अशा शेंगा लागलेल्या आहेत. आता ह्यो देशी वळखायचा कसा घेवडा, तर ह्याला का नाही असा चकाकी असती घेवड्याला, एकदम मस्त असा हा काळा घेवडा बघा चांगला तयार झालेला आहे. हा का एकदम मस्त असा चकाकी ह्याला असते, असा हा काळा घेवडा असतो, ह्याला काळा घेवडा म्हणायचा. आता ह्या आपल्याला जेवढ्या शेंगा लागणार आहेत ना मसाल्या भातासाठी ते आपण तोडून घ्यायच्या. तर काळ्या घेवड्याचं का नाही असं याल सुटलं जाते. तर बघा असा एकदम सुट्टा जसा वरून घेवडा असतो का नाही त्या पद्धतीने नसतो, त्याला यलतार लय असतं. शेंगा पण हे जास्त ना बारक्या लंबळ्या असतात बघा, अशा दिसायला लय छान दिसतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्या भाज्या का नाही एक नंबर अशा चुलीवरती ना अगदी लोखंडी तव्यात केली का नाही लयच भारी लागते. अशा देशी घेवड्याच्या शेंगा असतात बघा, असं हे रानातलं ताजं ताजं तोडून नेलं आणि केलं का नाही तर बघा विकत आणण्यापेक्षा घरचंच थोडकं करायचं आणि तेवढंच आपलं खायचं. अशा शेंगा असतात एकदम देशी घेवडा आहे का नाही एकदम बारीक असतो असा, तीच बरंच ते शेंगा असा हायब्रिड घेवड्यासारख्या नसतात ह्या. भाजी तर लय भारी लागती आणि वल्या घेवड्याची तर एकदम मस्त लागती. तर जेवढ्या आपल्याला शेंगा पाहिजेत ना तेवढ्या आपल्याला तोडून घ्यायच्या. तर एकदम छान असते बघा, असं निळसर लालसर कलर असतो शेंगा. अशी घेवड्यांना जर चकाकी असेल ना तसा चकाकतोय घेवडा बघा एकदम, ह्याला देशी घेवडा म्हणायचा. आणि ह्यातलाच का नाही हायब्रिड घेवडा बी दुसरा असतो या. आता ह्या एवढ्या शेंगा आपण तोडून घ्यायच्या. 8-15 दिवसात काढायला येईल ह्यो घेवडा, 15 दिवस तरी अजून घेणार आहे, कारण अजून लई हिरव्यागार पाला आहे, पाला झाडल्याशिवाय तर येत नाही काढायला.
एवढ्या चांगल्या मस्त अशा का नाही टोपलं भरून काळ्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत वल्या. आता मस्त असं घरी जाऊन एका नाही आपण मसाले भात ह्याचा बनवायचा आहे. तर चला आता शेंगा घेऊन घरी आलेली आहे मी. आता हे आपल्याला शेंगा सोलून घ्यायच्या. तर आता सगळ्यात अगोदर आहे ना शेंगा सोलून घेते. आता ह्या आपल्याला काळ्या घेवड्याच्या म्हणजे देशी घेवड्याच्या शेंगांचा आपल्याला मसाले भात करायचा आहे. तर त्यासाठी आता आपण शेंगा घेऊन आलेलो आहेत. अजून काय काय सामान लागतंय ना हे आपण बघूया. मला घेवड्याचा मसाले भात करायचा आहे, त्याच्यासाठी का नाही मी एक वाटी रेशनिंगचं तांदूळ घेतलेले आहेत. पण ही कुणी म्हणायचं नाहीत की रेशनिंगचं तांदूळ आहेत, पण आम्हाला गेल्या महिन्यातलं का नाही ह्याच पद्धतीचं रेशनिंगचं तांदूळ मिळालेले आहेत. आणि रेशनिंगच्या तांदळाचा भात इतका चवदार लागतो आणि एकदम सुटसुटीत होतो. तर रेशनिंगचं तांदूळ घेतलेले आहेत. आणि त्यासाठी घेतलेलं आहे बघा घरचं शेंगदाणं, घरचा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, थोडंसं धना पावडर घेतलेली, हळद, चवीपुरतं मीठ घेतलेले, तेल घेतलेले आणि ही घरच्या देशी गाईचं ना तूप आहे. इकडे कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली थोडीशी, 3 कांदा आणि एक बटाटा घेतलेला आहे आपण. तर सगळ्यात अगोदर काय आपल्याला करायचंय तर हे ना आपल्याला घेवड्याच्या शेंगा सोलून घ्यायच्या. घेवड्याच्या शेंगा पहिल्यांदा सोलून घेते. बघ आता ही घेवडं आहेत ना एकदम काळं असल्यामुळं का नाही ह्याची आमटी पण लय भारी होती. ह्याची डाळ करून त्याची सुद्धा आमटी होती चांगली, पण वल्या घेवड्याची आमटी काहीतरी चवदारच असते या. आणि असं वला घेवडा खायचा म्हणलं ना तर पावसाळ्यातच मिळतोय. आता सगळं घेवडं मी जेवढं आपल्याला भाताला लागणार आहेत का नाही तेवढं घेवडं सोलून घेते. एवढा असा घेवडा मी सोलून घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला एका नाही पातेल्याला बुड घेऊन घ्यायचं.
आता एक बटाटा घेतलेला आहे ना, ते आपण चिरून घ्यायचा आहे. आता मसाले भातात का नाही खरं तर जास्त बटाटा घालायचा नाही आपल्याला. जास्त बटाट्याने काय होतं, भात असा उगरास लागतो. मी बारकासाच एक बटाटा घेतलेला आहे, एकदम ह्याच्या पातळ फुडी केलेल्या आहेत. आता ह्याच्यात पाणी ओतून ठेवते. ह्या बटाट्यात आपल्याला पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे बटाटा काळा पडायचा नाही. कांदा चिरायचा आहे आपल्याला. आता कांदा चिरताना आपल्याला उभा चिरायचा भाताला. असा पातळ कांदा चिरून घ्यायचा आपल्याला. आता ही 3 कांदे घेतलेत ना, ती चिरायचं. चिरून झालेला आहे. आता आपल्याला कोथिंबीर चिरायची. कोथिंबीर बी चिरून झालेली, म्हणजे सगळं सामान आपण आता तयार करून घेतलेले. आता सगळ्यात अगोदर आपण चूल पेटवायची. चांगली पेटलेली. आता ह्याच्यावर ठेवते पातेलं. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात आता घालायचं आपल्याला तेल. एक 2 पाळ्याचा अंदाज तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. झालेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला कढीपत्ता टाकायचा. जेवढा तेलात कढीपत्ता चांगला भाजून घेणार एवढी चव वाढत असते. चांगला असं ते उमारलेलं आहे. आता आपल्याला घालायचा आहे कांदा. कांद्याचा रंग चांगला बदलस्तवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असा कांद्याचा रंग बदललेला आहे. आपण ही सोलून घेतलेलं घेऊ. आता ह्यो बटाटा आपण पाण्यात ठेवलेला मस्त असा चांगला स्वच्छ धुवून ह्यो सुद्धा आपल्याला पातेल्यात टाकायचा आहे. आता बटाटा टाकायचा, शेंगदाणा चांगला हलवून घ्यायचा आपल्याला. आता आता एक चमचा आपल्याला घरचा कांदा लसूण मसाला टाकायचा आणि लाल मिरची पावडर, धना पावडर टाकायची, हळद टाकायची. हळद घरची त्याच्यामुळं थोडीशी कमीच टाकायची. हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचे. आता मीठ टाकायचं. भाताला थोडंसं मीठ जास्तच वापरायचं. तेव्हा मसाला भाजस तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेता दोन पाण्याने. आता हे धुतलेला तांदूळ आपल्याला ह्याच्यात चांगला असं परतून घ्यायचंय. चांगला आता दोन्ही बाजूने हलवून घ्यायचे आपल्याला. तांदूळ आपण परतून घेतलेलं इथं. आता हे घालायचं आपल्याला पाणी. आता पाणी आपल्याला अंदाजेच घालायचंय. कधी कधी काय होतं, काय काय तांदळाला जास्त पाणी खपत नाही, लागलं तर परत आपल्याला पाणी वतता येतं. अजून थोडंसं पाणी वतते.
मला 1.5 तांब्याचा अंदाज पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यावर ठेवायचं झाकण आणि चांगला असं आपल्याला जाळ घालायचा आहे. 10 मिनिटात आपला मसाले भात तयार होईल. उकळी फुटली का बघूया आता आपण. बघा मस्त अशी उकळी फुटलेली. आता चांगला हलवून घ्यायचा आहे आपल्याला. अजून बरंच पाणी लागणार आहे ह्याला, थोडंसं पाणी घालते. रेशनिंगच्या तांदळाला का नाही पाणी जास्तच लागतं. आता एवढ्या पाण्यावर भात चांगला असा शिजल. आता बघूया भात झालाय का. मस्त असा भात झालेला आहे आपला तयार, एकदम छान असा बघू शकता. आता मस्त असा शिजलेला आहे आणि ह्याच्यातलं घेवडं सुद्धा चांगलं असं मौसूद शिजलेलं आहे इथं. आता आपण जे हे तूप घेतलेलं आहे ना, हे तूप आपल्याला थोडंसं, आता ही आळलेलं तूप आहे पण ह्याच्यात टाकायचे आपल्याला. तुपाने अजूनच भाताची चव चांगली वाढते. आणि 2 मिनिटं ही भात झाकून ठेवते, म्हणजे वाफेने सगळं तूप ह्याच्यात ना इतळून जाईल. इतळलंय का बघायचंय आपल्याला. बघा एकदम छान असं ही तूप इतळून गेलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायची कोथिंबीर आणि सगळा भात आपल्याला खालीवर हलवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, तूप आहे ना आपलं सगळीकडं भाताला लागलं जाईल. मस्त असा आपला काळ्या घेवड्याचा भात तयार झालेला आहे. आता हा भात आहे ना आमच्या दाद्याला देते टेस्ट करायला. बस आहे, चल.
या मंडळी जेवाय आहे ना बघा, मस्त पैकी का नाही काळ्या घेवड्याचा भात केलाय, मसाले भात. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
काय रानातली आता पावसाळी पिकांची सराई चालली का नाही, <clears throat> त्यामुळं रानात येऊन करायचं म्हटलं की थोडाफार उशीर होतो या. त्यात नुसतं आता शेतकरी म्हटले की नुसती रानातलीच काम आहेत का, गुरं येतं गाया येतं, त्यांचं सगळं आवरायचं म्हटलं की थोडाफार उशीर होणारच आहे. आता हा भात केलेला आहे, एकदम ताज्या ताज्या शेंगा आणून बनवलेला भात आहे, पण थोडीशी तुपाची धार घातली आणि सगळं घरगुती साहित्य जर घातलं का नाही तर एकदम भाताची चव आहे का नाही एकदम एकदम भारी अशी लागते या. कसा काय झालाय भात?
एकच नंबर हा.
झालाय ना,
तू त्यात तूप टाकल्यामुळे अजूनच चव वाढली.
वाढली ना.
चला मग मंडळी, आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे आमचा काळ्या घेवड्याचा भात कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.